तर यानंतर बातमी आहे बेघर नागरिकांची. हर्सूल येथील बेघर नागरिक आज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. गेल्या 4 दिवसांपासून आमरण उपोषण चालू आहे. गेली 7 महिने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करतायत, पण कुणीच ऐकत नसल्यानं शेवटी जिल्हाधिकारी कार्यालय इमारतीचं गेट अडवण्यात आलं. संपूर्ण बातमी पाहूयात. मौजे हर्सूल येथील अतिक्रमणधारकांचे आंदोलन गेल्या 7 महिन्यांपासून सुरू आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेकडो बेघर नागरिक घर मिळावं म्हणून आमरण उपोषणासाठी बसलेत. महानगरपालिका आयुक्त ऐकत नाहीये, जिल्हा प्रशासन ऐकत नाहीये, पालकमंत्री सुद्धा आमचं ऐकत नाहीये असा आक्रोश करत आज उपोषणावर बसलेल्या नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रमक आंदोलन केलं. यामुळे मुख्य इमारतीचं गेट अडवण्यात आल्यानं प्रशासकीय अधिकारी चांगलेच खोळंबले होते. शेवटी पोलिसांनी हस्तक्षेप करून शिष्टमंडळाला जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्याकडे नेलं. उपोषणकर्त्यांचं काय म्हणणं आहे पाहूयात.
काय मागणी मावशी?
माझी मागणी एकच आहे की मी ज्या ठिकाणी राहत होतो आम्ही मूळ निवासी नगर म्हणून, आम्ही तिथं अतिक्रम केलेलं होतं 2016 पासून. ज्या दिवशी ते आले त्या दिवशी काय आम्हाला त्यांनी काही वारण बिरण काही दिलं नाही की तुम्ही जागा खाली करा का आम्हाला यायचंय तोडायचंय म्हणून, असे काही बोलले नाहीत. आम्ही विचारायला गेलो की तुम्ही कशामुळे आलात, तर ते बोलायचं आमचं रोडचे काम चालू आहे, रोडचे काम चालू आहे. तर मग आमच्या गरीब जनतेला काय बोलायचा अधिकार आहे जर रोडचं काम चालू आहे तुमच्यासारख्यांना? तर ठीक आहे, मग आम्ही जाऊन बसलो. नंतर सोमवारी त्यांनी डायरेक्टच आमच्यावर तोडफोड सुरू केली. हा, डायरेक्टच बोलणे.
आपली मागणी काय?
तर माझी मागणी आहे की आम्हाला तात्पुरता एक तर निवारा चांगला द्या, व्यवस्थित द्या, कुत्र्या डुकरा सारखं व्यवस्था आमची करू नका. आम्ही स्वाभिमानी माणसं आहोत आणि ह्या देशाचेच माणसं आहेत, आम्ही काही दुसऱ्या देशातले नाही. माझं नाव तारा देवेंद्र हिवरळे.
नेमकी काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी, आम्ही गेल्या 128 दिवसापासून या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब तथा मनपा आयुक्त यांच्याकडे दाद मागण्याकरिता आपल्या जिल्हाधिकारी कार्यालय समोर संसार मांडून आंदोलन सुरू केलेलं आहे. मात्र 123 दिवस होऊनही या म्हणजे निगरगट्ट प्रशासनाला व सरकारच्या गुलामांना आम्हाला असं दाखवून द्यायचं आहे की आम्ही पण माणसं आहोत. ज्या प्रकारे तुम्ही माणसं आहात, एसीच्या रूममध्ये राहता, चांगल्या घरात राहता, शौचालय वापरता, वीज वापरतात, त्याप्रमाणे भारतीय संविधानाने आम्हाला सुद्धा माणूस म्हटलेला आहे. जर आम्ही माणूस नसाल तर मग आम्हाला तुम्ही ज्या देशाचे समजत असाल त्या देशामध्ये नेऊन सोडा.
तुम्हाला त्यांनी शेल्टरमध्ये जाण्यासाठी सांगितलं होतं, शेल्टर होम मध्ये, तर त्याच्यात काय?
बरोबर आहे. मनपा आयुक्त माझ्या अंदाजाने या कुठल्या समूहामधून आलेले आहेत. जो समूह 300-350 कुटुंब एका हॉलमध्ये राहतो. मला सांगा, आज IAS officer म्हणताय का आम्ही तुमची व्यवस्था बेघर निवारागृहात करत आहोत. आम्हाला मान्य आहे, तो प्रस्ताव आम्ही मान्य केला. मात्र त्या ठिकाणी आम्ही मनपा आयुक्त यांना त्यांच्या निदर्शनामध्ये आणून दिला आहे का या ठिकाणी राहणारा प्रत्येक आंदोलक हे कौटुंबिक आहेत, प्रत्येकाला कुटुंब आहे आणि माझ्यापेक्षा आपण पत्रकार आहात, सुज्ञ आहात, आपल्याला जाणीव आहे की एका कुटुंबाला
तुम्हाला मनपा आयुक्ताने घर पण घरकुलाचे फॉर्म भरायला सांगितले होते. तुम्ही आंदोलन मनपाला सोडून तुम्ही कलेक्टर समोर का आंदोलन करताय?
हो ना, हो ना, हो ना. जिल्हाधिकारी साहेब या जिल्ह्याचे प्रमुख आहेत. या जिल्ह्याचे प्रमुख या नात्याने सर्व रिस्पॉन्सिबिलिटी संविधानाने त्यांना दिलेली आहे की संविधानामध्ये कलम 21 नुसार अन्न, वस्त्र, निवारा देण्याचे हे काम राज्य म्हणून त्यांच्या हातामध्ये आहे. ज्या जे कलेक्टर असेल, कमिशनर असेल, हे राज्य कलम 12 नुसार राज्य व्याख्येमध्ये येतं व हे काम त्यांचं आहे.
मनपाने तुम्हाला घर द्यायला सांगितलं होतं.